नगरपालिकाचे निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रचारही शिगेला पोचलाय. पदयात्रा सुरू आहेत, कॉर्नर बैठका होत आहेत. मेहकर नगरपालिकेमध्ये चौरंगी लढत पाहायला मिळते. शिवसेना शिंदे गटाकडनं अजय उमाळकर रिंगणामध्ये आहेत आणि यांचा प्रचार करण्यासाठी माजी आमदार संजय रायमुलकर, केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव हे सुद्धा मैदानामध्ये उतरले आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी संजय रायमुलकर आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. साहेब, काय सांगाल, काय नेमकी मेहकर नगरपालिकेची परिस्थिती आहे, कशा पद्धतीचा प्रचार सुरू आहे आणि प्रतिसाद मिळतोय का जनतेचा?
या मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये दोन नगरपालिकेच्या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. मेहकरमध्ये अजय उमाळकर आणि 13 प्रभागातील शिवसेनेचे आमचे धनुष्यबाण निशाणे घेऊन उमेदवार उभे आहेत. लोणारमध्ये सुद्धा नगराध्यक्षपदाच्या उमेदवार संगीताताई मापारी आणि 10 प्रभागातील 20 शिवसेनेचे उमेदवार या ठिकाणी आम्ही निवडणुकीला सामोरे जातो आहोत. माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री eknath Shinde साहेब, देशाचे केंद्रीय मंत्री आमचे नेते माननीय प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहोत. एकीकडे तुम्ही पाहिलं असेल की 2.5 वर्षामध्ये मेहकर लोणार शहराचा जो काही सर्वांगीण विकास आलेला निधी हे जर जनतेसमोर आम्ही जात असताना जे काही आम्ही या मायबाप जनतेच्या विकास कामाच्या माध्यमातून कामं केलीत, करोडो रुपयाचा निधी या शहरामध्ये आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्या भरोश्यावर, कामाच्या भरोश्यावर आणि या मायबाप जनतेचे आशीर्वाद या ठिकाणी मागतो आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येक प्रभागामध्ये जो काही प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे की स्वतःहून आमच्या रॅलीमध्ये त्या प्रभागातील महिला असतील, पुरुष असतील, युवक असतील, मोठ्या संख्येनं सहभागी होत आहेत आणि त्यांचा उत्साह आल्यानंतर मी तर म्हणेल लोणार आणि मेहकर नगरपालिकेच्या निवडणुका निश्चित आम्ही दोन्ही ठिकाणी शिवसेनेची सत्ता 100% या ठिकाणी येईल असा विश्वास आहे. आणि भविष्यामध्ये निश्चित राहिलेल्या जे काही विकास कामं असतील ती कामं या सत्तेच्या माध्यमातून आम्ही ठिकाणी करण्याचा शब्द या मायबाप जनतेला मी या ठिकाणी देईल.
मेहकर नगरपालिकेमध्ये प्रथमच शिवसेना विरुद्ध शिवसेना पाहायला मिळते, नेमकं कशी परिस्थिती असणार आहे?
नाही, एकीकडे त्याचा शिवसेनेचा मुख्य शिवसेना आमची आहे, वंदनीय शिवसेना प्रमुख यांची जी काही शिकवण आम्हाला होती 80% समाजकारण 20% राजकारण, हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही या मायबाप जनतेची सेवा करत आलेलो आहे. आमचे आता स्थानिक प्रभागातील शिवसेनेचे उमेदवार म्हणून शिवसेना तालुका प्रमुख आमचे पदाधिकारी निवडणूक लढत आहेत. आणि निश्चित या उबाठा जे काही या ठिकाणी मागच्या वेळेस जे काही झालं, उबाठा आणि काँग्रेससोबत होती आणि यावेळेस ते अलग अलग निवडणुका या ठिकाणी लढत आहेत, त्याच्यामुळं त्यांचंही विभाजन त्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये होते, परंतु त्या दोघांचाही आमच्यावरती काही परिणाम या ठिकाणी होणार नाही. ही जनता सुज्ञ आहे, त्यामुळं या ठिकाणी शिवसेनेशिवाय पर्याय नाही अशा पद्धतीनं जनतेच्या बोलण्यातून या ठिकाणी पाहायला मिळते. त्याच्यामुळं त्या आम्ही केलेले विकास कामं, आम्ही ठेवलेला संपर्क, आम्ही वेळोवेळी लोकांच्या अन्यायाच्या विरुद्ध उठवलेला आवाज, कुठल्याही ठिकाणी अन्याय होत असेल त्या ठिकाणी धावून जाणं, कुठल्याही नैसर्गिक आपत्ती असो, कुठलीही आपत्ती या मायबाप जनतेवरती, शेतकरी कष्टकरी जनतेवरती, आमच्या लाडक्या बहिणीवरती आली त्या ठिकाणी निश्चित आपल्या परिवारातले सदस्य म्हणून मी असेल, केंद्रीय मंत्री महोदय असतील आणि आमच्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी असतील, एक पारिवारिक नातं निर्माण करून या लोकांच्या सेवेमध्ये सदैव तत्पर राहतो. त्यामुळं याच्यामुळंच आम्हाला या ठिकाणी जनता आशीर्वाद देईल हा विश्वास या ठिकाणी आहे.
मात्र गेल्या काही काळामध्ये पाहिलं, मागच्या काळामध्ये गेलं तर काँग्रेसची सत्ता नगरपालिकेवरती होती, त्यापूर्वी आपली शिवसेनेची सत्ता होती. सतत आरोप होतोय इथल्या आमदाराकडनं की नगरपालिकेच्या कामामध्ये, विकास कामामध्ये भ्रष्टाचार झालाय. खरंच भ्रष्टाचार झालाय?
एकीकडे आता हे नवीन एक वर्षापूर्वी आले, मागची या मतदारसंघाची काय परिस्थिती होती, 30-35 वर्षापासून माननीय केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव यांनी 15 वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केलं, मंत्री म्हणून काही काळ केलं आणि आता चौथ्यांदा खासदार म्हणून आणि आता केंद्रीय मंत्री म्हणून या मतदारसंघातले जे काही विकास कामं असतील ते करण्याचा प्रयत्न केला. मागच्या काही काळ काँग्रेसची सत्ता या ठिकाणी होती, मागच्याही आता निवडणूक या प्रशासक येण्यापूर्वीची काँग्रेसची सत्ता या ठिकाणी होती. त्याच्यामध्ये मागच्या काळामध्ये बऱ्याच वेळेस आम्ही ज्या ज्या वेळेस निधी आणण्याचा प्रयत्न केला त्या त्यावेळेस स्थानिक नगरपालिकेकडनं आम्हाला प्रशासनातून, या ठिकाणच्या स्थानिक प्रशासनातून आम्हाला तसा प्रतिसाद मिळाला नाही. एनोशा बऱ्याच जी काही कामाची आम्ही कामं आणण्याचा प्रयत्नासाठी एनोशा मागत होतो, त्याच्यात एनोशा न देणं, मग त्याच्यामध्ये खोडा घालण्याचं काम मागच्या काळामध्ये झालं आहे. पण ज्यावेळेस प्रशासक आला आहे आणि 2.5 वर्षामध्ये तुम्ही पाहिलं असेल तर या मेहकर आणि लोणारमध्ये आणि त्यातल्या त्या मेहकर शहरामध्ये जर माहिती घेतली तर 900-925 कोटीची कामं आपण या ठिकाणी मंजूर केली. म्हणून मागच्या काळामध्ये सरकारवरचं वेगळं सत्ता आमची, त्यानंतर सत्ता इथले स्थानिकची आमची आली, त्यावेळेस या मागच्या काळामध्ये बहुमत होतं परंतु नगराध्यक्ष काँग्रेसचे होते, त्याच्यामुळं हे कामं करण्यामध्ये आम्हाला अडचणी निर्माण झाल्या. परंतु नंतर आम्ही तो बॅकलॉग भरून काढण्याचा प्रयत्न केला आणि निश्चित जनतेच्या अपेक्षेप्रमाणे या ठिकाणी काम करण्याचं काम केलं.
पण कुठंतरी विकास थांबलाय मेहकर शहराचा असं वाटतं.
नाही, विकास थांबला म्हणणार नाही, आता ते विकासाची कामं या ठिकाणी सुरू आहेत. परंतु आता जर 900-1000 कोटीची कामं करायची तर काही ते काही जादूची कांडीने काही फिरवले की काम सुरू झालं, त्यांना वेळ लागणार आहे कामं होण्यामध्ये. काही टेक्निकल अडचणी आहेत, काही स्थानिक लोकांच्या नागरिकांच्या अडचणी होत्या, बरेच कामं करण्यामध्ये त्यांनाही विचारात घेऊन कुठेही दादागिरी न करता त्या लोकांच्या अडचणी सोडत असताना स्थानिक नागरिकांना जी काही अडचणी समोर आली ती अडचणी सोडवण्याच्या दृष्टीनं बोलवून बसून त्यातून मार्ग काढण्याचं काम केलं. बऱ्याच वेळा त्याच्यामुळं ते कामं सुरू करण्यामध्ये अडचणी आल्या. आणि ते काय भ्रष्टाचार मग आता तू आमदार आहे, लाव ना बाबा चौकशी लाव, चौकशी कर. आता कामच सुरू होत आहेत, कामं सुरू आहेत, काही झालेली आहेत, पण ते कामं क्वालिटीच्या करण्याचा प्रयत्न केला. आम्ही सर्वात पहिल्या क्वालिटीला महत्त्व दिलं. आता यांना दुसरं काही आरोप नाही, असं काही खोटे ना आरोप आमच्यावरती करायचे. मग भ्रष्टाचार झाला तर तू आता कर, विधानसभेमध्ये चौकशी लाव, जे काय दूध का दूध का दूध, पाणी का पाणी होऊन जाईल. परंतु कुठंतरी आता निवडणुकीच्या माध्यमातून जसं त्यांना मागच्या विधानसभेमध्ये हे फेक निगेटिव्हच्या माध्यमातून जे काही अपप्रचार केला त्याच्यामध्ये थोड्या प्रमाणात काय आमचं काही मताधिक्य या ठिकाणी घटलं नाही, 1 लाख मतं या ठिकाणी पडलेत, परंतु थोडा विभाजनाचा फटका आम्हाला या ठिकाणी बसला आणि पर्यायानं थोड्या मताधिक्यानं माझा या ठिकाणी पराभव झाला. परंतु आम्ही 1 लाख मतं पडल्यामुळे मायबाप जनतेला वाऱ्यावरती सोडणार नाही आणि सरकार आपलं आहे केंद्रात राज्यात, त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये सुद्धा यांची कुठलीही आरोपाची पर्वा न करता आम्ही केलेली कामं आणि भविष्यामध्ये या जनतेची जी काय अपेक्षा आहे ती कामं सत्तेच्या माध्यमातून करणार आहे. केंद्रीय मंत्री आमच्याजवळ आहेत, सत्ता आमची आहे, जे शहराचं मुख्य खातं आहे ते नगरविकास खातं शिंदे साहेबाकडे आहे, त्याच्यामुळं या ठिकाणच्या विकास कामाला कुठल्या भविष्यात कुठची अडचण येणार नाही. म्हणून त्या आरोपाची पर्वा न करता केलेल्या कामाच्या भरोश्यावर जनतेसमोर जाणं हे आमचं बी कर्तव्य समजून त्या भावनेत जाण्याचा प्रयत्न आम्ही करतोय.
सध्याची परिस्थिती पाहिली तर काही ठिकाणी तिरंगी आणि चौरंगी लढत पाहायला मिळते. शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी सुद्धा लढत आहे. नेमकी हवा कोणत्या शिवसेनेची?
मुख्य शिवसेना eknath Shinde साहेबांचीच आहे. धनुष्यबाण आम्ही आतापर्यंत ज्या काही निवडणुका लढलो, मी 3 टर्म विधानसभा, 4 टर्म विधानसभा लढलो, माननीय केंद्रीय मंत्री 3 टर्म विधानसभा लढले, त्यानंतर लोकसभेच्या 4 निवडणुका लढले, आम्ही धनुष्यबाण निशाणी घेऊन लढलो आहे. त्याच्यामुळे मुख्य शिवसेना आमची, दुसऱ्या शिवसेनेला आम्ही अजिबात महत्त्व देत नाही. आम्ही पक्षाच्या माननीय शिवसेना प्रमुखाचे विचार, माननीय शिंदे साहेबांनी केलेलं काम, शिंदे साहेबांकडनं जी काही 2.5 वर्षामध्ये कामं झाली त्या कामाच्या भरोश्यावर ज्यांनी सर्व घटकाला न्याय देण्याचं काम शिंदे साहेबांनी केलं, त्यातल्या त्यात या Maharashtra मध्ये आणि त्यातल्या त्यात आमच्या मतदारसंघामध्ये लाडक्या बहिणी निश्चित आमचा या शिवसेनेचा विचार करून यावेळेसही आम्हाला या ठिकाणची सत्ता देईल ही अपेक्षा बहिणीकडनं आहे.
नक्कीच. तर हे होते शिवसेनेचे माजी आमदार Sanjay Raimulkar. विकासाच्या भरोश्यावरच मेहकरवासी यावेळेला सुद्धा नगराध्यक्ष त्यांच्या शिवसेनेचा निवडून देतील असा दावा Sanjay Raimulkar यांनी केला आहे. कॅमेरामन निलेश देशमुखसह गणेश सोळंकी, TV9 Marathi, Mehkar, Buldhana.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.